तुम्ही जेवढं सहन करू शकता तेवढं सहन करा. आपण अनेकदा ऐकतो, सहन करा, काळजी करू नका, सगळं वेळेत ठीक होईल. परंतु या सर्व सूचनांमध्ये एक गोष्ट राहून जाते, सहन करण्यालाही एक मर्यादा असते. मनुष्य म्हणून आपली मानसिक ताकद अमर्याद नाही. जास्त सहन केल्याने समोरच्याचं वागणं सुधारतं असंही नाही. उलट त्याचा परिणाम आपल्या मानसिक आरोग्यावर, नात्यांवर, कामगिरीवर आणि अखेर स्वतःच्या अस्तित्वावरही होतो. या लेखात आपण या विषयाचा मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून सखोल विचार करू. तुम्ही जेवढं सहन करू शकता तेवढंच सहन करा. या वाक्याच्या खोल मानसिक परिणामांवर संशोधनाच्या आधारावर आणि उदाहरणांसह प्रकाश टाकूया. नंबर एक, सहन करण्याची मानसशास्त्रीय व्याख्या. मानसशास्त्रामध्ये सहन करण्याला टॉलरन्स किंवा एन्ड्युरन्स असं म्हटलं जातं. सहन करणं म्हणजे फक्त बाह्य गोष्टी स्वीकारणं नव्हे, तर त्या गोष्टींच्या आघातांना अंतर्मनातून प्रतिसाद न देता सहन करणे. सायकोलॉजिस्ट डॉक्टर अल्बर्ट एलिस यांच्या मतानुसार, "Too much tolerance without assertion often leads to internal frustration and learned helplessness." याचा अर्थ असा की जर एखादी व्यक्ती वारंवार त्रासदायक गोष्टी सहन करत राहिली, तर ती परिस्थिती बदलण्याऐवजी त्याला ती नियती मानते. त्यामुळे व्यक्ती आत्मनिर्भरतेऐवजी आत्मशरणतेकडे झुकते. नंबर दोन, सहनशीलतेचा एक ठराविक टप्पा. मानसिक सहनशक्ती ही व्यक्तिपरत्वे वेगळी असते. एखादा अपमान, दुर्लक्ष किंवा तिरस्कार कुणी सहज झेलतो, तर कुणाला तरी तोच प्रसंग मानसिक आघात देतो. स्टॅनफोर्ड युनिव्हर्सिटीच्या संशोधनानुसार, repeated emotional suppression leads to higher level of anxiety and depression. दुसऱ्या शब्दात सांगायचं झालं तर एखाद्या गोष्टीवर मौन राहणं ही शहाणपणाची नव्हे, तर हळूहळू आतून मोडून टाकणारी प्रक्रिया असते. नंबर तीन, सहन करण्याच्या मर्यादा ओळखणे का गरजेचे आहे? आत्मसन्मानाचा ऱ्हास. जास्त सहन केल्यावर आपण आपल्याच मूल्यांशी तडजोड करतो. आपलं स्वतःचं अस्तित्व, मत, भावना, गरजा यांना आपण दुय्यम ठरवतो. उदाहरण, मालती नामक एक महिला आपल्या नवऱ्याच्या सततच्या तिरस्कारापूर्ण वागणुकीला मुलांसाठी सहन करत राहते. परंतु वर्षानुवर्ष सहन केल्यामुळे तिचं आत्मभानच हरवून जातं. अखेरीस तिला गंभीर नैराश्य, क्लिनिकल डिप्रेशन जाणवतं. नात्यांतील विषारिता, टॉक्सिसिटी वाढणे. सतत सहन करणारा माणूस समोरच्याला अधिकच वर्चस्व गाजवायला शिकवतो. ही को डिपेंडंट रिलेशनशिप बनते. मानसिक आजार, अँझायटी, डिप्रेशन, पीटीएसडी यासारख्या मानसिक समस्यांचा उद्रेक होत जातो. शरीरही त्रास देऊ लागतं, डोकेदुखी, थकवा, झोपेची समस्या. नंबर चार, सहनशक्तीचा गैरवापर, संस्कृती आणि समाजाचा प्रभाव. भारतीय समाजात विशेषतः महिलांना, मुलांना आणि काही वेळा पुरुषांनाही सहन करण्याचं शिकवलं जातं.
सासरी जाऊन सगळं सहन करावं लागतं. आईबाबांचं म्हणणं ऐकावंच लागतं. पुरुष रडत नाहीत. सहन करणं म्हणजेच मोठेपण. हे सगळं सांस्कृतिक कंडिशनिंग आहे. मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून बघितलं तर ही शिकवण मानसिकदृष्ट्या हानिकारक आहे. नंबर पाच, सीमा आखणं म्हणजे काय? बाउंड्रीज, सीमा ही एक मानसशास्त्रीय संकल्पना आहे. एखाद्या व्यक्तीने स्वतःसाठी काय योग्य आहे आणि काय नाही याची स्पष्ट जाणीव करून दुसऱ्याला त्याच्या सीमा दाखवणे. सीमा आखण्याचे फायदे: आत्मसन्मान वाढतो, मानसिक आरोग्य सुधारते, नात्यांमध्ये स्पष्टता येते, आपल्यावर परिणाम होणाऱ्या गोष्टी टाळता येतात. डॉक्टर ब्रिनी ब्राऊन यांच्या मते, "Daring to set boundaries is about having the courage to love ourself even when we risk disappointing others." Number सहा, किती सहन करावं याचं मानसशास्त्रीय उत्तर काय? याचं उत्तर प्रत्येकासाठी वेगळं असतं. परंतु पाच मानसिक चिन्ह तुमचं सहन करणं मर्यादेपलीकडे गेलं आहे की नाही हे दर्शवू शकतात. मनात सतत नकारात्मक विचार येणे, कोणतीही गोष्ट आनंददायी वाटत नाही, राग दाबून ठेवावा लागत आहे, शरीर वारंवार आजारी पडत आहे, स्वतःची ओळख हरवत चाललोय असं वाटणं. जर हे संकेत सतत जाणवत असतील तर ती वेळ आहे की तुम्ही तुमच्या सहनशक्तीचा अंत समजून त्या मानसिकतेतून बाहेर पडण्याची प्रक्रिया सुरू केली पाहिजे. नंबर सात, सहन केल्याने परिस्थिती बदलते ही एक भ्रामक समजूत. हार्वर्ड बिझनेस रिव्ह्यू यांच्या एका लेखात असं स्पष्टपणे नमूद केलं आहे की "Continuous tolerance without expression of discomfort leads to increased workplace bullying and loss of productivity." जिथे माणूस आपल्याला त्रास होतो हे स्पष्ट बोलत नाही, तिथे समोरच्यालाही बदलण्याचं काही कारण वाटत नाही. सहनशक्ती म्हणजे परिवर्तन नव्हे, ती कधीकधी आत्मविनाशक ठरते. नंबर आठ, नाही म्हणण्याची मानसिक ताकद. नकार देणं म्हणजे वाईट माणूस होणं नव्हे, तर स्वतःच्या भावनांना मान देणं. नाही म्हणण्याचे मानसशास्त्रीय फायदे: आपली स्वातंत्र्यता अबाधित राहते, आत्मविश्वास वाढतो, इतरांनाही आपली मर्यादा समजते, एक मानसिक सुसंवाद प्रस्थापित होतो. उदाहरण, राहुल नावाचा एक कर्मचारी ऑफिसमधल्या अतिरिक्त कामांमुळे तणावाखाली होता. एक दिवस त्याने शांतपणे आपल्या टीम लीडरला "मी हे काम करू शकत नाही, माझ्या क्षमतेच्या पलीकडचं आहे" असं सांगितलं. यामुळे त्याचं मानसिक आरोग्य सुधारलं आणि कार्यक्षमता देखील वाढली. नंबर नऊ, योग्य तेव्हा थांबावं. इमोशनल रेझिलियन्सची भूमिका. इमोशनल रेझिलियन्स म्हणजे भावनिक लवचिकता. तुम्ही खंबीर आहात याचा अर्थ असा नाही की तुम्ही सगळं सहन करावं. इमोशनल रेझिलियन्स म्हणजे हे समजणं की मी कुठपर्यंत सहन करू शकतो आणि तिथे पोहोचल्यावर मला माझ्यासाठी उभं राहावं लागेल. ही क्षमता मनोबलातून, अनुभवातून आणि आत्मचिंतनातून विकसित होते.
नंबर दहा, उपाययोजना. मर्यादा ओळखा आणि स्वतःसाठी उभं राहा. नंबर एक, स्वतःला समजून घ्या. प्रत्येक गोष्ट सहन करण्यासारखी नसते. जे तुम्हाला त्रास देतं त्याला ओळखा. आपल्या भावना, वेदना, सवयी यांचं स्वतःशी प्रामाणिक निरीक्षण करा. नंबर दोन, भावनिक अभिव्यक्ती करा. कोणत्याही नकारात्मक भावनांना आत दाबून न ठेवता योग्य शब्दात व्यक्त करा. लेखन, समुपदेशन, मैत्री, माइंडफुलनेस यातून ती भावना बाहेर पडू द्या. नंबर तीन, संवाद साधा. तुमच्या भावना समोरच्याला स्पष्ट शब्दात सांगा. तुमचं हे वागणं मला त्रासदायक वाटतं, मी इतकं सहन करू शकत नाही, हे स्पष्ट करा. नंबर चार, तज्ज्ञांची मदत घ्या. जर त्रास अतिशय तीव्र असेल तर मानसिक आरोग्य तज्ज्ञ, समुपदेशक यांची मदत घ्या. Cognitive behavioural therapy C B T सहनशीलतेचं शास्त्रीय विश्लेषण करू शकतं. तुम्ही जेवढं सहन करू शकता तेवढंच सहन करा, कारण त्यापुढचं सहन करणं तुमचं मानसिक, भावनिक आणि सामाजिक आयुष्य पोखरून टाकू शकतं. सहन करणं हे सर्व काही नाही. जिथे मी हरवतो तिथे सहनशक्ती आपल्या विरुद्ध काम करू लागते. प्रत्येक नातं, भूमिका, कर्तव्य यांच्यात आपली जागा, आपली सीमा आणि स्वतःचं भान टिकवणं हे खरं मानसिक शहाणपण आहे. कधी कधी शांत राहणं शहाणपणाचं असतं, पण कायम शांत राहणं ती आत्महिंसा ठरते. आपण ती वेळ ओळखायला शिकायला हवं. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी नऊ एक तीन सात तीन शून्य शून्य नऊ दोन नऊ या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.